सदलगा दूधगंगा पूरबाधित क्षेत्रातील समस्याग्रस्त पशुधारक शेतकऱ्यांचे तहसीलदारांना निवेदन चिकोडी तालुक्यातील सदलगा शहर परिसरातील दूधगंगा नदीला आलेल्या महापूर क्षेत्रातील अनेक पशुधारक व दूध उत्पादक शेतकरी गेल्या सतरा दिवसापासून मोठ्या पावसात भिजत उघड्यावर आहेत त्या पूरग्रस्त पशुधारकांना पशुसाठी चारा पाणी निवारा आणि वैद्यकीय सुविधा कोणत्याही प्रकारच्या मिळाल्या नाहीत त्यामुळे त्यांची आतोनात हाल होत आहेत त्यामुळे त्रस्त झालेल्या पशुधारक शेतकऱ्यांनी आज सदलगाव शहरातील नाड कचेरी येथे जाऊन ग्राम प्रशासन अधिकारी निळकंठ खाडे यांच्या मार्फत माननीय तहसीलदारांना मागण्यांचं निवेदन मोर्चाचे नेतृत्व करणारे माजी नगराध्यक्ष श्री अभिजित पाटील यांनी आपल्या सर्व पशुधारक पूरग्रस्त शेतकऱ्यांच्या संवेत दिले आणि लवकरात लवकर उघड्यावर असलेल्या जनावरांना निवारा चारा पाणी आणि औषध उपचार मिळावा यासाठी आग्रही मागणी केली अंदाजे तीनशे वर जनावरे आणि अठ्ठ्याऐंशी पशुधारक कुटुंबे उघड्यावर आहेत आज सतरा दिवस झाले महापुराची गंभीर परिस्थिती असताना या सर्वसामान्य शेतकऱ्यांना व त्यांच्या जनावरांच्या स्थळांना कोणी शासकीय म्हणा किंवा लोकप्रतिनिधी म्हणा यांनी भेट दिली नाही याची खंत या लोकांनी या ठिकाणी आवर्जून व्यक्त केली या समस्याग्रस्त पशुधारक पूरग्रस्तांमध्ये अभिजित पाटील राजवा की वाटे इमाम मकानदार प्रकाश चनकडे संजू हणबर विनोद देसाई विनय पाटील गंगाधर मरचक्के दत्ता तपकिरे इत्यादी पशुधारकांसह अनेक पूरबाधित क्षेत्रातील शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते सदलगा शहर प्रतिनिधी अण्णासाहेब कदम देखो,

ನಮ್ಗೆ ಒಂದಿಷ್ಟು ಇಲಾಖೆದವರು ಬಂದ ನೀವು ನದಿ ತೀರದಲ್ಲಿ ಇರುವಂಥ ಜಾನುವಾರುಗಳನ್ನು ತೊಗೊಂಡು ನೀವೆಲ್ಲ ಹೊರಗಡೆ ಹೋಗಬೇಕಪ್ಪ ಅಂತ ಹೇಳಿದ ನಂತರ ನಾವು ಆ ರೀತಿ ರೈತರೆಲ್ಲ ನಾವು ಇವತ್ತು ನಮ್ಮ ನಮ್ಮ ಜಾನುವಾರುಗಳನ್ನ ತೊಗೊಂಡು ನಮ್ಮ ನಮಗೆ ಎಲ್ಲಿ ಸುರಕ್ಷಿತ ಸ್ಥಳ ಐತಿ ಆ ಸ್ಥಳಕ್ಕೆ ನಾವು ಮುಟ್ಟಿದೆವು ಆದರೆ ಮುಟ್ಟಿದ ನಂತರ ಬೇಕಾಗುವಂಥ ಮೇವು ನೀರು ಆಗೋದಕ್ಕೆ ಆಶ್ರಯ ಬೇಕಾಗುವಂಥ ವಿಚಾರದೊಳಗೆ ಇನ್ನೂ ತನಕ ಸರ್ಕಾರದವರಾಗಲಿ ಸಂಬಂಧಪಟ್ಟ ಆಡಳಿತ ಅಧಿಕಾರಿಗಳಾಗಲಿ ಜನಪ್ರತಿನಿಧಿಗಳಾಗಲಿ ಯಾವುದೇ ರೀತಿಯಾದಂಥ ರೈತರ ಒಂದು ಪಶುಗಳೇನದವು ಆ ಪಶುಗಳ ಬಗ್ಗೆ ಯಾವುದೇ ರೀತಿಯ ಕಾಳಜಿ ಮಾಡದ ಅವ್ರನ್ನ ಇನ್ನ ತನಕ ಯಾವುದೇ ರೀತಿ ಅವ್ರಿಗೆ ಸೌಲಭ್ಯಗಳನ್ನು ಕೊಡೋದ ಅವ್ರನ್ನ ವಂಚಿತ ಮಾಡಿ ಇಟ್ಟಿದ್ರು ಆ ಉದ್ದೇಶದಿಂದ ನಾವು ಹದಿನೇಳು ದಿವಸ ಆಯ್ತು ಇನ್ನ ತನಕ ನಾವು ಈ ಫ್ಲಡ್ ಬಂದಾಗ ಏನು ನಮ್ಮ ದನಗಳಿಗೆ ನೀರಿನ ವ್ಯವಸ್ಥೆ ಆಗಲಿ ಮೇವಿನ ವ್ಯವಸ್ಥೆ ಆಗಲಿ ಮತ್ತು ಅವ್ರಿಗೆ ಆಶ್ರಯ ವ್ಯವಸ್ಥೆ ಆಗಲಿ ಯಾವುದೇ ರೀತಿ ಅಂತ ಸಿಕ್ಕಿಲ್ಲ ಆದರೆ ಈಗ ನಮಗೆ ತುರ್ತು ಪರಿಸ್ಥಿತಿ ಒಳಗೆ ನಮ್ಮ ದನಗಳಿಗೆ ಮೇವು ಕೊಡಬೇಕಂತ ವ್ಯವಸ್ಥೆದೊಳಗೆ ನಾವು ಇವತ್ತು ಇಲ್ಲಿ ಮನವಿ ಕೊಡಕ್ಕೆ ಬಂದೆವು ಸಂಬಂಧಪಟ್ಟಂಥ ನಮ್ಮ ತಹಸೀಲ್ದಾರ್ ಸಾಹೇಬರು ಇವತ್ತ ಸಾಯಂಕಾಲವರೆಗೆ ನಮ್ಮ ಎಲ್ಲ ಮುನ್ನೂರು ಸುಮಾರು ಒಂದು ಮುನ್ನೂರು ಜನವಾರುಗಳಿಗೆ ಮೇವು ಕೊಡುವ ವ್ಯವಸ್ಥೆಯನ್ನು ಮಾಡಬೇಕು ಅನ್ನೋದು ಮನವಿಯಲ್ಲಿ ನಾವು ಮನವಿ ಮಾಡಿಕೊಂಡಿದ್ದೀವಿ ಆ ಸಂದರ್ಭದಲ್ಲಿ ನಾವು ಇಲ್ಲಿ ಉಪತಹಸೀಲ್ದಾರ್ ಆದಂಥ ಕಚೇರಿಗೆ ಬಂದು ನಮ್ಮ ಸದಲಗಾದ ಗ್ರಾಮ ಸೇವಕರಾದ ಹಡೇ ಸಾಹೇಬ್ರಿಗೆ ಮುಖಾಂತರ ನಾವು ತಹಸೀಲ್ದಾರ್ ಅವರಿಗೆ ಮನವಿ ಕೊಡುವಂಥ ಇಲ್ಲಿ ಮಾಡ್ಕೊಂಡಿದ್ದೀವಿ